ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्रीराम जय राम जय जय राम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभः निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आपण सर्वजण श्रीमद भागवत महापुराण भगवंताची कथा ऐकत असता, परंतु ती कथा ऐकल्याने आपणास कोणते आणि कसे पुण्यफल लाभते या बाबतीत मी आपणास जे भागवताचे महात्म्य आहे ते सांगणार असून या धावपळीच्या जीवनामध्ये जरी आपणास सात दिवस भागवत कथा ऐकता आली नाही तरी आपण श्रीमद भागवत महापुराणातील काही भागाचे श्रवण पठण वाचन झाले तरी आपणास त्यापासून काय फायदा होईल, काय पुण्यफल लाभेल यावर आपण प्रकाश टाकणार आहोत. भागवतांचे श्रीमद भागवत या ग्रंथाचे आपण गोपालकृष्ण भगवान यांना वंदन करून त्यांचे चिंतन करून पुढे वळणार आहोत. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय. बाबांनो, जो कोणी मनुष्य श्रीमद भागवत या ग्रंथाचे रोज वाचन करतो त्याला प्रत्येक अक्षराच्या उच्चाराने एक कपिला गाय एक कपिला गाय दान केल्याचे पुण्य मिळते. भागवतातील अर्ध्या श्लोकाचे अथवा एक चतुर्थ एक चतुर्थांश श्लोकाचे वाचन जो कोणी पुरुष करेल त्यास एक हजार गायी दान करण्या एवढे पुण्य प्राप्त होते. स्वतः भगवंत ब्रह्मदेवास सांगतात, हे पुत्रा, जो मनुष्य भागवताचा एक श्लोक रोज वाचतो, एक श्लोक रोज वाचतो, त्यास अठरा पुराणे वाचल्याचे फळ मिळते. जिथे भगवंत म्हणतात, माझ्या कथा नेहमी ऐकल्या जातात, तिथे भगवान महाविष्णू नारायण यांचे भक्त प्रल्हादासारखे पार्षद जे भगवंताचे भक्त आहेत ते नेहमी तिथे उपस्थित असतात. जो मनुष्य नेहमी आपल्या घरामध्ये भागवत ग्रंथ ठेवून त्या ग्रंथाचे पूजन करतो त्याला या कलीचा काहीही त्रास होणार नाही. त्यापुढे कली निरर्थक ठरतो. जे लोक आपल्या घरामध्ये वैष्णव संप्रदायातील शास्त्रांची पूजा करतात ते सर्व पापापासून मुक्त होतात. त्याबरोबर ते दैवतांना पण वंदनीय होतात.
भगवंत ब्रह्मदेवांना सांगतात, हे पुत्रा, मनुष्याच्या घरामध्ये जो कोणी मनुष्य त्यांच्या घरामध्ये जेवढे दिवस भागवत ग्रंथ राहील, जेवढे दिवस भागवत ग्रंथ राहील तेवढे दिवस त्या मनुष्याचे पूर्वज दूध, तूप, माधुर्ययुक्त अन्न घेतील. विष्णू भक्तांना भागवत ग्रंथ भक्तिपूर्वक अर्पण करणारे सहस्र कोटी कल्पापर्यंत माझ्या वैकुंठ धामात राहतात. आपल्या घरात भागवत ग्रंथाची पूजा करणारे काही एक एका कल्पापर्यंत जे देवलोक आहेत त्यांना तृप्त ठेवतात. बाबांनो, भागवत ग्रंथातील अर्धा श्लोक अथवा एक चतुर्थांश श्लोक जरी घरात असेल तरी फार चांगले. श्रीमद भागवत ग्रंथ सोडून अनेक ग्रंथ घरात असले तरी त्यांचा काय उपयोग? ज्या मनुष्याच्या घरामध्ये भागवत ग्रंथ नाही त्याला कलियुगापासून सुटका नाही. भगवान नारायण सांगतात, हे पुत्र ब्रह्मदेवा, ज्या कोणी मनुष्यांना माझे प्रेम हे निरंतर मिळावे त्या मनुष्याने आपल्या घरामध्ये वैष्णव ग्रंथांचा संग्रह करावा. या कलियुगामध्ये जेथे जेथे भागवत ग्रंथांचा संग्रह असतो तेथे इतर देव नेहमी उपस्थित असतात. इतकेच नव्हे, ज्या ठिकाणी भागवत ग्रंथ किंवा ग्रंथांचा संग्रह असतो त्या ठिकाणी नद्या, महानद्या, सरोवरे व पवित्र अशी तीर्थक्षेत्रे त्या ठिकाणी उपस्थित असतात. सर्व यज्ञ, सात पुण्यनगरी आणि सर्व पवित्र पर्वत यांचाही त्या ठिकाणी नेहमी वास असतो. हे राजा, यश धर्म विजय मिळवण्यासाठी, पापक्षय होण्यासाठी, त्याचप्रमाणे मोक्ष प्राप्तीसाठी धार्मिक मनुष्याने भागवत ग्रंथाचे नेहमी श्रवण करावयास पाहिजे. श्रीमद् भागवत पवित्र पुराण आयुष्य, आरोग्य आणि समृद्धी प्रदान करणारे असून याचे वाचन व श्रवण करण्याने मानव सर्व पापापासून मुक्त होतो. हे लोकेश, हे ब्रह्मदेव, या भागवत ग्रंथाचे जो कोणी श्रवण करत नाही, एवढेच नव्हे तर या श्रवणाने प्रसन्न होत नाही, तो नेहमी यमाचा दास समजावा. तो नेहमी मरणाच्या सावलीत वावरत आहे. हे त्रिवार सत्य आहे. जो मानव नित्य व विशेषत्वाने एकादशीच्या दिवशी भागवताचे श्रवण करत नाही तो सर्वात जास्त पापी असतो. भागवताचा एक श्लोक, अर्धा श्लोक अथवा श्लोकांचा एखादा चरणही ज्यांच्या घरात लिहून ठेवलेला असतो त्यांच्या घरामध्ये माझा वास असतो. श्रीमद भागवताचा अभ्यास करणे हे सर्व पुण्य आश्रमाची यात्रा करण्यापेक्षा अथवा तीर्थक्षेत्रातील स्नानापेक्षा अधिक पुण्यकारक आहे. हे ब्रह्मदेवा, गाय ज्याप्रमाणे तिच्या वासराच्या मागे प्रेमाने धावते त्याप्रमाणे ज्या ठिकाणी भागवत ग्रंथाचे वाचन चालते त्या ठिकाणी मी प्रेमाने जातो. जो माझ्या कथा सांगतो, जो नेहमी भागवत श्रवणातच रमलेला असतो, जो भागवताच्या श्रवणाने प्रसन्न होतो, त्या माणसाचा मी कधीही त्याग करत नाही. हे पुत्रा, हे ब्रह्मदेवा, जो मनुष्य पवित्र असा भागवत ग्रंथ पाहून उठून उभा राहत नाही त्याचा एक वर्षाचा पुण्य संचय नष्ट होतो. जो माणूस श्रीमद भागवत ग्रंथ पाहून उभा राहतो आणि नमस्कार करतो, त्या ग्रंथाला मान देतो, तो माणूस पाहूनच मला आनंद होतो, असे भगवान श्री हरी ब्रह्मदेवांना सांगत असून ते पुढे सांगतात. श्रीमद भागवत ग्रंथ पाहून त्याला आदराने समोरा जाणारा माणूस प्रत्येक पावलागणिक अश्वमेघ यज्ञाचे पुण्य प्राप्त करतो. हे निसंशय आहे बाबांनो. किती मोठा महात्म्य आहे. जो भागवत ग्रंथाला पाहून नमस्कार करतो, वंदन करतो, उभा राहून नमस्कार करतो त्या मनुष्यास मी धन, स्त्री, पुत्र आणि माझी भक्ती प्रदान करतो. हे पुत्रा, हे ब्रह्मदेवा, जे लोक योग्य अशा सामग्रीने भक्तिपूर्वक श्रीमद भागवतातील कथेचे श्रवण करतात त्या भक्तांच्या पूर्णपणे मी अधीन असतो. हे सुव्रता, हे ब्रह्मदेवा, जे भक्त श्रीमद भागवतात सांगितल्याप्रमाणे उत्सव करतात व मला प्रसन्न करण्यासाठी वस्त्रे, आभूषणे, फले, फुले, धूप, दीप इत्यादी अर्पण करतात, ते एखादी पतिव्रता स्त्री आपल्या सुस्वभावी पतीला ज्याप्रमाणे प्रसन्न ठेवते त्याप्रमाणे मला ते प्रसन्न करून घेतात, असे स्वतः भगवंत त्यांचे पुत्र ब्रह्मदेव यांना सांगत असून असे हे श्रीमद भागवत ग्रंथाचे महात्म्य भगवान स्वतः ब्रह्मदेवाला सांगत असून या कलियुगातून, या कलीच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी आपण रोज कमीत कमी भागवतातील एक श्लोक वाचून आपल्या जीवाचे कल्याण करून घ्यावे. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय.